साहेबांनी shirur लोकसभा मतदारसंघातल्या तीन विधानसभा मतदारसंघांचा संपूर्ण आढावा घेतला. खेड आळंदी, आंबेगाव, shirur आणि जुन्नर या तीन विधानसभांचा संपूर्ण आढावा घेतला. कार्यकर्त्यांचं जे काही म्हणणं आहे, कार्यकर्त्यांच्या जो काही उत्साह आहे तो स्वतः आदरणीय साहेबांनी पाहिला आणि हे सर्व कार्यकर्ते ग्राउंडवर सतत काम करत असताना सर्वसामान्य शेतकरी बांधवाची, सर्वसामान्य युवकाची आदरणीय पवार साहेबांच्या प्रती जी भावना आहे, जी एक या संघर्षात आदरणीय पवार साहेबांना साथ देण्याचा जो निर्धार हा प्रत्येकाचा आहे, त्या सगळ्याचा आदरणीय पवार साहेबांना आढावा घेतला.
खरं तर shirur मध्ये अजून उमेदवार ठरत नाहीये महायुतीचा. त्या ठिकाणी वेगवेगळी नावं दररोज समोर येत आहेत. तुम्ही कुठल्या उमेदवाराच्या समोर जास्त लढायला इच्छुक आहात का?
हे बघा, लोकशाही आणि त्यामुळे समोर कुणीतरी उमेदवार येणार हे नक्कीच आहे. आणि असं असताना ज्या महायुतीकडे तब्बल जवळपास दोनशे आमदार, दोन उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री आहेत, तिथून अजून उमेदवार येत नाही, समोर फायनल होत नाही, हे जे आपण म्हणताय, मला असं वाटतं की आदरणीय पवार साहेबांनी माझ्यासारख्या कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या व्यक्तीवर जो विश्वास दाखवला आणि आदरणीय पवार साहेबांच्या, सुप्रियाताईंच्या मार्गदर्शनाखाली लोकसभेत गेली पाच वर्ष जे काम केलं, या कामाची ही बहुतेक पोचपावती आहे असं मी मानतो. अजून तरी मला सदर कार्यक्रमाचं निमंत्रण मिळालेलं नाहीये, परंतु छत्रपती संभाजी महाराजांच्या ज्या समाधीस्थळाचा हा जो विकास आराखडा आहे आणि त्याच्या पायाभरणीसाठी, त्याच्या भूमिपूजनासाठी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री येत आहेत असं मला समजलं. मी मनापासून एक शंभूभक्त म्हणून स्वागत करतो आणि या संदर्भातली भूमिका मी उद्या आणखी स्पष्टपणे विशद करेन.
मुंबईमध्ये विधानभवनात दोन आमदार एकमेकांना भेटले, हाणामारी झाली, धक्काबुक्की झाली.
शिंदे गटाचे दोन आमदार होते.
महेंद्र थोरवे आणि दादा भुसे यांच्यामध्ये एक वाद झालेला, धक्काबुक्की झाली असं म्हटलं जातं.
मला अजून याविषयी पुरेपूर माहिती नाही, परंतु एकूणच जे राज्यात चित्र कायदा सुव्यवस्थेचं दिसतं त्याच पद्धतीने लोकप्रतिनिधींची नावं ही सातत्याने येत आहेत. त्यामुळे सुसंस्कृत महाराष्ट्राचं जे राजकारण आहे, ज्या राजकारणाला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी एक सुसंस्कृत राजकारणाचा आदर्श पाठ घालून दिलाय, त्याची कशा पद्धतीनं या सगळ्या सध्याच्या परिस्थितीत वाटचाल चालू आहे हे मायबाप जनता पाहते.